पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नवी मुंबईतील दिघा येथे कौटुंबिक वादातून महिलांना जबर मारहाण करण्यात आली. चार महिलांना दोन पुरुषांकडून जबर मारहाण करण्यात आली. लाथाबुक्क्यांनी मारहाण करत या महिलांना धमकावण्यात देखील आलं असल्याचं समोर आलं आहे. महिलांना गंभीर मारहाण होऊनही गुन्हा दाखल करून घेण्यास पोलिसांची टाळाटाळ आहे. उपमुख्यमंत्र्यांच्या ठाणे जिल्ह्यात लाडक्या बहिणींवर हात उचलूनही कारवाई होत नसल्याने पोलिसांच्या कामगिरीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे.